भारत जोडो नंतर आता राहुल गांधी करणार नवा धमाका. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरच्या विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी वारकरी आषाढी वारीची चातकाप्रमाणे वाट पाहत असतो. आषाढी निमित्त महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश राज्यांसह संपूर्ण देशभरातून वारकरी लाखो भाविक पंढरपुरात दाखल होत असतात. एकदा तरी वारी अनुभवावी अशी सर्वांची इच्छा असते. त्यातच आता आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बडे राजकीय नेतेही वारीत सहभागी होणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या पाठोपाठ आता काँग्रेसचे खासदार राहुल गांधी महाराष्ट्रात येऊन वारीत सहभागी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पंढरीची वारी महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सोहळा मानला जातो. या वारीत आता राहुल गांधीही सहभागी होण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. यंदा 29 जूनला संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदीहून पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. या वर्षीचे वेळापत्रक देवस्थान समितीने जाहीर केले आहे. त्याचबरोबर यंदा नेहमीपेक्षा जास्त वारकरी वारीत सहभागी होतील असा अंदाज आयोजकांना आहे. त्यातच आता शरद पवार आणि राहुल गांधी वारीत सहभागी होणार असल्याने मोठे शक्तीप्रदर्शन होण्याची शक्यता आहे.